रामकृष्ण हरी मंडळी, आता आपण आलोय तडवळे या गावामध्ये. आता थोड्याच वेळात कालचा आपला मुक्काम झालेला आहे इथं आणि आता थोड्याच वेळात श्रीनाथ महाराजांच्या पालखीचं प्रस्थान या गावातून आटपाडीच्या दिशेने होत आहे.
आम्हाला दिसतोय पुढे.
तर या गावातल्या मंडळींनी आपल्या सर्व वारकरी भक्तांची भोजनाची सकाळची व्यवस्था केली आहे. तर जाणून घेऊया की कशी व्यवस्था करतात व त्यासाठी काय काय नियोजन करावं लागतं. भेटूया आपण. रामकृष्ण हरी माऊली, नाव काय आपलं?
रामकृष्ण हरी. जितेंद्र गिड्डे, सरपंच, ग्रामपंचायत तडवळे.
ग्रामपंचायत तडवळे, ओके. आणि आपण आता किती लोकांचा स्वयंपाक बनवलाय?
एक दोन अडीच तीन हजार लोकांचा आपण स्वयंपाक बनवलेला आहे.
म्हणजे अडीच तीन हजार लोकांचा स्वयंपाक बनवताय, मग त्याला काय म्हणजे लोकवर्गणीतनं बनवता का?
लोकवर्गणीत बनवतो, लोकवर्गणी बनवतो.
लोकवर्गणीतून. बघा मंडळी, गावातल्या सर्व लोकांनी वर्गणीतून हा सर्व वारकऱ्यांचा जेवणाचा स्वयंपाक बनवलाय. आणि किती वर्ष झालं आपल्या गावातून असं भोजनाची व्यवस्था होते?
ज्या ज्या दिवसापासून हे प्रस्थान चालू आहे या पालखीचं, त्या दिवसापासून इथं मुक्काम असतो संध्याकाळचा पालखीचा, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी निघून जाते बारा वाजता.
म्हणजे की गेले कित्येक वर्ष झालं आपल्या गावामध्ये भोजनाची परंपरा चालू आहे.
कित्येक वर्ष चालू चालू आहे, परंपरागत चालू आहे, चालू आहे.
मग समजा आता एखादा नवीन व्यक्ती सरपंच पदावरती आला तर तो सुद्धा एक नाही गावाचा विषय.
हा, सरपंच कोण होतो हा विषय महत्वाचा आहे. गावानं आहे असं ठरवलेलं आहे की संध्याकाळी आल्यानंतर सगळ्याच्या घरी जेवायला जाते पालखी लोक, वारकरी सगळे, आणि सकाळी एकत्र आम्ही सामुदायिक जेवण तयार करतो घालतो.
बर, हा, सामुदायिक करता का?
हा,
म्हणजे असं की ग्रामपंचायतचा हे काही विषय नाही, सगळी गावातले एकत्र येऊन सगळ्यांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम पार पडतो.
नाही नाही नाही, ग्रामपंचायत सगळे एकत्र एकत्र सर्वांच्या सहकार्याने काय होतोय कार्यक्रम.
इथं कुठलं सुद्धा राजकारण वगैरे काही या कार्यक्रमामध्ये अजिबात होत नाही.
राजकारण वगैरे काय नसते, नाही अजिबात नाही होत नाही.
यापुढे आपण असंच कंटिन्यू चालू राहणार आहे.
असं चालू राहणार आहे. हो, चालू राहणार असंच.
ठीक आहे. तुमच्या गावामध्ये ज्यावेळेस पालखी येते की बाबा काल रात्री पालखी आपल्या गावामध्ये आली तर मुक्काम तिचं स्वागत आपण जोरदार केलं, तर त्या कालच्या दिवसातलं वातावरण कसं असतं गावात तुमच्या?
हो, आनंदीमय वातावरण असते.
म्हणजे
रांगोळी वगैरे काढतील लोक, ठिकठिकाणी त्यांना हे करतील, औषण करते त्यांचं.
मग तुमच्याकडून काय वारकऱ्यांना कमी जास्त काय पडतं का? किंवा
नाही नाही, कमी जास्त काही पडत नाही. त्यांच्या आम्ही तक्रार ऐकून घेत असतो आणि त्याचे सुधारणा पुढच्या वर्षी करत असतोय.
म्हणजे सगळे वारकऱ्यांची व्यवस्था अगदी व्यवस्थितपणे होते, कुणाची काय कुठल्या महिला मंडळींची किंवा ज्येष्ठ वारकऱ्यांची काही गैरसोय आजपर्यंत झालेली नाही.
व्यवस्था चांगली होते, अगदी व्यवस्थित होते. कुणाची तक्रार काय नसते, काय नाही, काय नाही, नाही अजिबात नाही.
यापुढे तुमच्याकडून अशीच व्यवस्था राहणार आहे.
शंभर टक्के राहणार.
तर ठीक आहे, धन्यवाद. की आप बघू शकताय तुम्ही की अतिशय उत्तम आणि चांगली व्यवस्था या तडवळे गावातील ग्राम ग्रामस्थ वारकरी यांची करतायत आणि यापुढे ही अशीच व्यवस्था आपल्या वारीसाठी करणार आहे. तरी मी एवढंच मागतो की पांडुरंगाच्या चरणी की या आमच्या वाट्या आम्ही जे वारीला जातो ते सर्व वारकऱ्यांच्या वाट्यात पुण्य त्यांना सुद्धा लाभून दे आणि यापुढे त्यांची भक्ती अशीच कायम राहून दे. धन्यवाद.